नमस्कार, स्वागत आहे तुमचं Satvik Recipe and Home या चॅनलवरती. होममेड हेअर ऑइल कसे बनवायचे या व्हिडिओला तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला, त्याच पद्धतीने सर्व घरच्याच वस्तू वापरून आज आपण हा हेअर मास्क बनवणार आहोत किंवा हेअर पॅक. हा हेअर पॅक बनवण्यासाठी सर्व घरचेच साहित्य आपण वापरलेले आहे. हा हेअर पॅक वापरल्यामुळे आपले केस कंडिशनिंग चांगल्या प्रकारे होते, शायनिंग येते आणि आपले पांढरे केस काळे होण्यास मदत होतात. केसांना डाय करण्याची गरज बिलकुल नाही. तुम्ही हा पॅक केव्हा लावावा, केस केव्हा धुवावेत, शॅम्पू कधी लावायचा, ह्या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला ह्या व्हिडिओ उपयुक्त वाटला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे आपण केसांना चांगला कलर यावा, नॅचरली कलर यावा म्हणून बीटचा रस वापरणार आहोत. एक बीट किसून घेतलेला आहे आणि त्याचा आपण इथे दोन चमचे रस घेतलेला आहे. साधं पाणी घ्यायचं आहे. आवळा पावडर, मेथी पावडर, बीटचा रस आणि दोन चमचे चहा पावडर घेतलेले आहे, जे आपण नेहमीच्या चहामध्ये वापरतो ते. हर्बल मेहंदी घ्यायची आहे. कोणतीही तुम्ही हर्बल मेहंदी घ्या. मी ते डॉक्टर जैन ही मेहंदीचा पॅक घेतलेला आहे. शंभर ग्रॅम मेहंदी घेतलेली आहे आपण. यामध्ये पातेल्यामध्ये आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. जेवढा मेहंदीला ह्या चहा चहा पावडरीला कलर चांगला येईल तेवढा आपल्या केसांना कलर छान येतो. तर हे पाणी चांगलं उकळून घ्यायचं आहे. मेहंदी भिजवण्यासाठी नेहमी लोखंडी कढई घ्यायची आहे. तुम्हाला जर केसाला चांगला कलर हवा असेल तर तुम्ही लोखंडी भांडी वापरा आणि मजबूत केसांसाठी तुम्ही इथे लोखंडी भांडं नाही वापरलं तरी चालेल. फक्त तुम्ही पॅक म्हणून वापरणार असाल तर इथे कोणतीही भांडे वापरली तरी चालेल. आपण घेतलेले सर्व साहित्य सुके इथे मिक्स करून घ्यायचे आहे. मेथी पावडर, आवळा पावडर, बीटचा रस आणि मेहंदी. तुम्हाला जर आवळा पावडर इथे नाही भेटली तर एका लिंबूचा रस तुम्ही इथे वापरू शकता. ह्या पॅकमध्ये कोणताही आंबट पदार्थ मिक्स केल्यामुळे आपल्या केसामध्ये कोंडा होत नाही आणि आपले केस पांढरे लवकर होत नाही.
म्हणून इथे आंबट पदार्थ वापरायचा आहे. तुम्ही अर्ध्या लिंबूचा रससुद्धा यामध्ये मिक्स करू शकता. आता हे पहा, चहा पावडरीमुळे या पाण्याला कलर चांगला आलेला आहे. आता ही पाणी एकदम गरम या मेहंदीमध्ये मिक्स करायचं नाही, थंड करून हे पाणी या मेहंदीमध्ये मिक्स करायचं आहे. ही अत्यंत महत्त्वाची टीप आहे. थंडच पाणी यामध्ये मिक्स करायचं आहे. इथे आपण एकदम पातळ मेहंदी भिजू घालायची नाही, कारण सकाळी आपण यामध्ये काही गोष्टी वापरणार आहोत, त्यामुळे ही मेहंदी आणखीन पातळ होते, मग ते केसावरती बसणार नाही. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही इथे मेहंदी भिजवताना एरंडेल तेल एक चमचा, ते नसेल तर साधं खोबरेल तेल एक चमचा वापरल्यामुळे आपले केस एकदम ड्राय होत नाहीत. पण मी इथे वापरणार नाही तेल, कारण आता आपल्याला ही मेहंदी रात्रभर झाकून ठेवायची आहे, जेणेकरून ह्यामध्ये हवा जाणार नाही. हवा गेली तर मेहंदी सुकी बनते आणि कडक एकदम होते, म्हणून अशी पॅक झाकून ठेवायची आहे. सकाळी पहा या पद्धतीने ही जी बाजूला दिसतो तो कलर आलेला आहे. ही लोखंडी भांड्यामुळे असा एकदम डार्क कलर येतो. त्यामध्ये आपण आवळा टाकलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा असा हा छान कलर येतो. आता यामध्ये सकाळी आपल्याला घरी बनवलेले दही मिक्स करायचं आहे. दही तुम्ही नक्की वापरा, हे केसांना एक चांगल्या प्रकारे शायनिंग देते आणि आपले केस मऊ होतात. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये एक अंडा हवा असल्यास तुम्ही एका अंड यामध्ये मिक्स करू शकता, पण मी इथे टाकणार नाही. मी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे मला इथे अंडे आवडत नाही. तुम्हाला जर हवा असेल तर केसांना चांगल्या प्रकारे प्रोटीन मिळते, म्हणून इथे तुम्ही एक अंड्याचा रस बलप यामध्ये मिक्स करू शकता. या पद्धतीने असे केस एक एक बट घेऊन आपल्याला या पद्धतीने केसांना लावायचे आहे. केसांना मेहंदी कशी लावावी हा जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तशी कमेंट करा, मग त्यावरती मी व्हिडिओ नक्की बनवेल. हा व्हिडिओ खूप मोठा होतो म्हणून मी शॉर्टमध्ये दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने ही छान आपल्या केसांना कलर येतो. मेहंदी लावून ठेवल्यानंतर शॅम्पू न करता फक्त पाण्याने केस धुवायचे आहेत आणि संध्याकाळी झोपताना केसांना भरपूर तेल लावायचं आहे आणि दुसरी दिवशी सकाळी केसांना शॅम्पू करून केस धुवायचे आहेत. त्यामुळे केसांना कलर आणखीन छान येतो आणि आपले केस एकदम मऊ सिल्की दिसायला लागतात.
ही जर माहिती तुम्हाला चांगली वाटली तर तुमच्या मैत्रिणींना नक्की शेअर करा, त्यांनाही यामधल्या काही टिप्स उपयोगी पडतील. अशा प्रकारे हेअर पॅक लावल्यामुळे डोक्याला खाज तर बिलकुल येत नाही आणि आपली केस चांगल्या प्रकारे वाढण्यास मदत होते. हेअर ऑइलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड, तोही तुम्ही नक्की बघा, त्याला खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. ही माहिती आवडली तर एक कमेंट नक्की करा. धन्यवाद. Bye bye.